युथ ट्रान्सफॉर्मेशन फोरम ही सामाजिक संस्था शिक्षण, आरोग्य, पर्यावरण या क्षेत्रात कार्यरत आहे. दरवर्षी युथ ट्रान्सफॉर्मेशन फोरमतर्फे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्या अनुषंगाने पाच जून दोन हजार चोवीस रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रमाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. सध्या पर्यावरण, ग्लोबल वॉर्मिंग, तापमानात वाढ, दुर्मिळ वनस्पतींचा ऱ्हास आदी समस्यांना सामोरे जात आहोत. आपले सामाजिक दायित्व लक्षात घेऊन या समस्येविरोधात लढले पाहिजे. यासाठी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सह्याद्रीच्या कुशीमध्ये कळसुबाईच्या पायथ्याशी अहमदनगर जिल्ह्यातील कुमशेत येथे वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. वृक्षारोपण कार्यक्रमासाठी I P S doctor Ketan Patil, I A S Shri Shubham Thite विशेष उपस्थित होते. यावेळी धारेराव मंदिर परिसरात पाचशे वृक्षांची लागवड केली. युथ ट्रान्सफॉर्मेशन फोरमतर्फे यू पी एस सी व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या युवकांसाठी मोफत मार्गदर्शन व शिष्यवृत्ती दिली जाते. यावर्षी संस्थेतील चार विद्यार्थी यू पी एस सी, पाच विद्यार्थी एम पी एस सी व दोन विद्यार्थी पी एस आय झाले आहेत. यातील श्री शुभम थिटे यांचा विशेष सत्कार करण्यात आला, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम गायकवाड यांनी दिली. राजेंद्र शिंदे, star Maharashtra news, Haveli, Pune.